आमदार विजयकुमार देशमुख यांच्या घरातील श्री गणेशाचे विसर्जन सकाळी अकरा वाजता सिद्धेश्वर मंदिर येथील विष्णुघाट येथे करण्यात आले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी श्रीचे विसर्जन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, क्रिशा किरण देशमुख, विधार्थ किरण देशमुख, संतोष जन्मा, योगेश स्वामी, निलेश तिलवरी आदी उपस्थित होते.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती मूर्ती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान जाणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया! मोरया!